आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे ऑनलाईन भाषण कला क्लासेस. ऑनलाईन भाषण कला क्लासेस प्रवेश सुरू आहे. कोर्सची फीस आहे फक्त 3100 रुपये. द्यायचा आहे दररोज 1 तास, सकाळी 7 ते 8 दररोज 1 तास शिका ऑनलाईन भाषण कला क्लासेस. चला, ऑनलाईन फीस भरायची आहे फक्त 3100 रुपये. नंतर तुम्हाला लिंक दिली जाईल आणि OTT दिला जाईल. चला, ऑनलाईन भाषण कला क्लासेसला संपर्क करा, प्रवेश करा आणि मोबाईल करा 9890398788. नमस्कार मित्रांनो. Ratnakar Ausekar YouTube चॅनलला देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे जाहीर जाहीर आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, आमच्या अनेक मित्रांनी मला दररोज कमेंट्स येतात, फोन करतायत की दादा तुमचे जे दोन उपक्रम आहेत, सकाळचा भोंगा, कारण या सकाळच्या भोंग्याची एवढी सवय या माझ्या प्रेक्षकांना झालेली आहे, माझ्या दर्शकांना झालेली आहे की काही लोकांनी तर सांगितलं सकाळचा भोंगा ऐकल्याशिवाय आमचा चहा होत नव्हता. मित्रांनो, हे तुमचं प्रेम आहे. हे तुम्ही Ratnakar Ausekar YouTube चॅनलला देत असलेलं भरभरून प्रेम आहे. आणि म्हणून आता तुमच्या भेटीला दररोज सकाळचा भोंगा येणार आहे, लक्षात ठेवा. दररोज मी खाडं करण्याचा प्रयत्न बिलकुल करणार नाही. दररोज जेवढं शक्य आहे तेवढं दररोज तुमच्या भेटीला येत आहे. तर सकाळचा भोंगा, सकाळच्या भोंग्याबरोबरच आपण अजून एक आपला उपक्रम आहे, माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता. मित्रांनो, ज्या माझी गाडी माझा नेत्यानं चमत्कार केलेला ह्या लातूर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये माझी गाडी माझा नेता हा एवढा प्रसिद्ध झाला कार्यक्रम की कित्येकांनी सांगितलं की आम्हाला राजकारण समजायला लागलं.
पण मित्रांनो, मी जे काही प्रश्न विचारत होतो हे तुमच्या मनातले होते, ज्याची उत्सुकता तुम्हाला आहे ते फक्त मी माझ्या मुखातून समोरच्या नेत्यांकडे टाकत होतो आणि त्या नेत्यांकडून आलेले उत्तर तुम्हाला उत्तर मिळत होतं तुमच्या प्रश्नांचं. म्हणून माझी गाडी माझा नेता हा सुद्धा कार्यक्रम आपला सुरू होत आहे मित्रांनो. पण सकाळचा भोंगा, मुंबईत राऊतांचा भोंगा, लातूरात औसेकरांचा भोंगा. <laughs> मित्रांनो, अनेकांनी आमची चेष्टा केलेली आहे की एवढी सवय झाली भोंग्याची. मित्रांनो, आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये जे ठळक वैशिष्ट्य आहे, शरद पवार राष्ट्रपती झाले असते. हा मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटत असेल ना, हे कोण म्हणाले? माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब. रामदासजी आठवलेंनी सांगितले की जर आमच्या सोबत शरद पवार कायमस्वरूपी राहिले असते पूर्वीपासूनच, तर आज शरद पवार हे राष्ट्रपतीच्या स्थानावर बसले असते. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. हे शरद पवार नावाचं हे रसायन आहे. आणि एक लक्षात घ्या, नेहमीच महाराष्ट्राच्या मराठी नेत्याला, महाराष्ट्राच्या मराठी माणसाला ज्यावेळेस मोठं होण्याची संधी येते त्यावेळेस हे दिल्लीश्वर त्याचे पंख छाटतात. हे आजपर्यंतचं उदाहरण आहे. कित्येक उदाहरण आहेत, प्रमोद महाजनापासूनचे अनेकाचे उदाहरण आम्ही पाहतोय की ज्यावेळेस महाराष्ट्राचा एक माणूस मोठा होतोय, नितीन गडकरी सुद्धा घ्या, की ज्यावेळेस महाराष्ट्राचा माणूस उच्च पदावर जातो त्यावेळेस त्याला ब्रेक लावलं जातं. ही तर दिल्ली शहराची खरी खासियत आहे. आणि आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये अजून एक विश्लेषण महत्वाचं आहे की अजित दादा आणि शरद पवार साहेब एकत्र येणार का, का ते दिल्लीश्वरांच्या हातात आहे? मित्रांनो, खरं म्हणजे दिल्लीश्वरांना म्हणजे दिल्ली भाजपाला शरद पवार आणि अजित पवार एकत्र न येणं याचीच ते तजबीज करतात. आम्ही तर असं ऐकले की अजित दादांना ही वरून प्रेशर आहे की तुम्ही आणि शरद पवार एकत्र येऊ नका, कारण शरद पवार आणि अजित दादा एकत्र आले तर भाजपची ताकद अनेक ठिकाणी रोखल्या जाईल असं दिल्लीश्वराला वाटतं मित्रांनो. आणि म्हणून फक्त ह्या, आता खरं सांगू का, हे सगळं फक्त अफवा पेरणे, याच्यातून सत्य काय ते बाहेर पडणे. पण मित्रांनो, खरा धूर्त राजकारणी वयाच्या आता 85 वर्ष होऊन गेल्यावर सुद्धा शरद पवार साहेब अजून त्याच तन्मयतेनं रणांगणात मैदानाला येतात मित्रांनो. पावसात काय भिजतात, मग लोक त्यांना मतांनी भिजवतात. एवढी भरभरून मतदान लोकसभेला शरद पवार साहेबांना लोकांनी केले. आणि म्हणून मित्रांनो, फक्त फटका कधी बसला? विधानसभेला बसला.
आता कुणामुळे बसला ह्याचं विश्लेषण वेगळं केलं जाईल, पण सर्वात महत्वाचं जे आहे की आता अजितदादा आणि शरद पवार एकत्र येतील का? पण एक आमचा अंदाज असा आहे की शरद पवारांना कुठेतरी मानाचं स्थान, सुप्रिया सुळेंना केंद्रात मंत्री आणि मगच हे कुठेतरी राजकारण जमू शकेल. पण आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर शरद पवार आणि अजितदादा एकत्र येण्याचे हे संकेत आता सुरू झालेत का काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण शरद पवार साहेबांनी सुप्रिया सुळेवर सोपवून टाकलं की तुम्ही आता तुम्ही ठरवा. आणि कित्येक वेळा अजितदादांनी सांगितलं की आमचं काकाचं आता बरं चाललंय. एक दोन चार कार्यक्रमात काका आणि पुतण्या दोघात संवाद झाला. बरं, संवाद का नाही होणार? शेवटी दोन्ही राष्ट्रवादीचे प्रवक्ते नेते म्हणतात की दोघं एकत्र आले तर यात विशेष वाटण्यासारखं काही नाही, पण अडचण काही लोकांची होणार आहे, कारण ज्यांची दुकानदारी ही राजकारण आहे. म्हणून शरद पवार आणि अजितदादा जर एकत्र आले तर यामध्ये भाजपचं नुकसान आहे. म्हणून भाजप प्रयत्न करणार की हे दोघं एकत्र न येणं, आणि जर आले तर यामध्ये काहीतरी फार मोठं सेटलमेंट होईल. कारण शरद पवार साहेबांचं प्रत्येक बोलणं, एक एक शब्द बोलणं म्हणजे एक कृती आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रानं गेल्या 40-50 वर्षापासून अनुभवलेलं. असं विश्वासाचं खणखणीत नाणं म्हणजे शरद पवार असं बिलकुल नाहीये. कधी काय करतील, क्षणात उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करून मोकळे झाले शरद पवार साहेब, बाळासाहेबांच्या ऋणातून मुक्त झाले. असं काही आता महाराष्ट्रात समीकरण घडेल का की शरद पवार आणि अजितदादा एकत्र येतील का, याची चर्चा काल दिवसभर या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू होती मित्रांनो. आता सकाळच्या भोंग्यामध्ये आजचं अजून एक विश्लेषण आहे की अरुण गवळीची आता सुटका झालेली आहे. 2005 पासून गँगस्टर अरुण गवळी हा अटकेत होता, आता तो मुक्त झालेला, निर्दोष मुक्तता त्याची झालेली अरुण गवळीची. मग आता अरुण गवळी पुन्हा पक्ष उभारी देणार, पुन्हा उमेदवार उभे करणार का महानगरपालिकेला आपली एखादी फळी निर्माण करणार का अरुण गवळी पुन्हा राजकारणात सक्रिय होणार का अरुण गवळी कोणत्या पक्षात सामील होणार, हेही काही सांगता येत नाही. कारण अरुण गवळींचे सुद्धा काही ठराविक असा मतदार आहे, अरुण गवळीला मानणारा सुद्धा काही ठराविक मध्यमवर्गीय वर्ग आहे की ज्यांच्यावर अरुण गवळींनी उपकार केले. त्यामुळे ते एक चित्र आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये वैशिष्ट्यपणे मला तुम्हाला बोलावं वाटतं की अरुण गवळी भाऊ सक्रिय होतील का?
का जवळपास 20 वर्ष जेलमध्ये राहून अरुण गवळी आता कुठेतरी शांत जीवन जगतील, म्हणजे रिटायरमेंट लाईफ जगतील का, याची चर्चा काल दिवसभर महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू होती. आता दुसरी चर्चा मित्रांनो, महानगरपालिका या निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका ह्या ऑक्टोबरमध्ये लागतील असा एक सर्व राजकीय अंदाज व्यक्त केला जातोय. कारण हे पावसाळ्याचे अनेक ठिकाणी अडचणी निर्माण होतात. कोकण, विशेषतः कोकण, ज्या ज्या ठिकाणी पाऊस जास्त प्रमाणात पडतो, तर हे थोडं निवडणुकीला कुठंतरी, कारण 4 महिन्याच्या निवडणुका घ्या असं आदेश कोर्टाने दिलेले आहेत. त्यामुळं निवडणूक आयोगाला हे बंधन आहे की या 4 महिन्यात निवडणुका त्यांना उरकायच्या आहेत. पण आता एक शक्यता अशी निर्माण झाली की ज्या अर्थी काल की सर्व महानगरपालिकांना आदेश दिले, आयुक्तांना आदेश दिले की तुम्ही प्रभागांची फेररचनेच्या तयारीला लागा. ग्रामपंचायतचं आरक्षण सुटलेलं आहे, जिल्हा परिषदचं आता फेररचना होईल, म्हणजे त्यानंतर उमेदवार ठरतील. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आता हे 4 महिने प्रचंड धावपळीचे या राजकीय लोकांचे महाराष्ट्रातल्या राहणार आहेत. त्यामुळे निश्चितच आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये मला विशेष सांगावं वाटतं की ऑक्टोबर हे 100% निवडणुका होण्याची दाट शक्यता, त्यामुळं कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावं. आणि मित्रांनो, आता मी लातूरचा, त्यामुळे लातूरबद्दल एक विशेष प्रेम. अनेकांना माझी लातूरी भाषा आवडते, अनेकांनी माझ्या चॅनलवर प्रेम केलं. कित्येकाने सांगितले की दादा, तुमचा तो लातूरी बाज सोडू नका, तुम्ही ते लातूरी ढाचा तुमचा सोडू नका. प्रत्येक, आता कसं असतं, कोल्हापूरकडे गेले की वेगळी भाषा, जळगावकडे गेले की वेगळी भाषा, मुंबईला आले की वेगळी भाषा, इकडे नांदेडकडे गेले की वेगळी भाषा, कर्नाटक राज्याच्या बाउंड्रीवर गेलं की वेगळी भाषा. अशा प्रत्येक अशा भाषेने नटलेलं हे आपलं महाराष्ट्र आहे. म्हणून या महाराष्ट्राला वैभव प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून मी माझा लातूरी बाज काही सोडत नाही मित्रांनो. पण तुम्हाला एक सांगतो, राजकारण या मराठवाड्याच्या सर्व नेत्यांमध्ये तर आहेच, पण सामान्य जनतेमध्ये सुद्धा नसा नसात राजकारण भिनलेलं आहे मित्रांनो. इथं चावडीवर, पारावर, झाडाखाली, शेतात गप्पा मारताना, कुटुंबात, घरात, गार्डनमध्ये, मॉर्निंग वॉकला, व्यायाम करताना प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा असते राजकारणाची. असं राजकारणाने नटलेलं माझं हे लातूर आहे आणि म्हणून लातूरबद्दल एक विशेष आकर्षण आणि प्रेम आहे. आणि म्हणून मित्रांनो, आता प्रश्न निर्माण झालाय की लातूरचा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष कोण होणार, कोण बनेगा? करोडपती म्हणू का? <laughs> कारण मला माहिती आहे की जिल्हाध्यक्ष झाला की कमीत कमी लखपती तर 100% आहे. ते काय आहे मी नाही त्या कोड्यात पडणार. पण मित्रांनो, एक गोष्ट मला नक्की सांगतो की बीड आणि लातूर हे बाकी 58 ठिकाणी तुमचे जिल्हाध्यक्ष जाहीर झालेले आहेत. लातूरचा काय प्रश्न आहे? लातूर नेहमीच उमेदवारी देण्यामध्ये मागे पडलेलं असतं. लातूर एवढं सेन्सिटिव्ह काय? का फडणवीस साहेबांनी खरंच ठरवलंय की आता लातूरमध्ये लक्ष घालायचं, भाजपनं मॅनेज नाही व्हायचं? हे मी पूर्वीपासून बोलतोय, मॅनेज मॅनेज मॅनेज. याला कारणच असं की अनेक वेळा इथं विलासराव आणि गोपीनाथराव मुंडे यांनी जे मॅनेज राजकारण गेल्या 20-25 वर्षामध्ये या लातूर जिल्ह्यामध्ये केलं, त्या मॅनेज राजकारणातून अनेक कार्यकर्ते घडले. पण हे भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते कधी कधी भाजपच्याच मुळावर उठतात. तर आम्ही पाहिलेलं आहे की विधानसभेला भाजपचे कार्यकर्त्यांनी काँग्रेसचं काम केलं आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलं, असं क्रॉस वोटिंग झालेलं आहे मित्रांनो. काही काही लोकांनी तर दोन्हीकडून गबाळ आणलेलं आहे. हा, हे सगळं असं लातूरचं राजकारण नसा नसा भिनलेलं आहे या लातूरच्या नगरसेवकांच्या, लातूरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या. त्यामुळे आता प्रत्येकांचं लक्ष आहे की लातूरचा जिल्हाध्यक्ष कोण होणार, लातूर ग्रामीण आणि लातूर शहर, किंवा लातूर जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष आणि लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष. मित्रांनो, निश्चितच आम्हाला अशी शंका वाटते की याच्यामध्ये महिलेला स्थान मिळेल का? कारण महिलेला जर, कारण बऱ्याच ठिकाणी फक्त चर्चा केली जाते की महिलांना 15% आरक्षण, महिलांना हे, आणि कुठे गेलं आता आरक्षण तुम्ही जिल्हाध्यक्ष पद देताना? काय एखाद्या महिलेला तुम्ही जिल्हाध्यक्ष पद, फक्त काहीतरी दोन काहीतरी जिल्हाध्यक्ष केलेले आहेत फक्त. तर लातूरला कदाचित महिला जिल्हाध्यक्ष जर राहिली तर काही विशेष नवल वाटायची काही गरज आहे असं मला वाटत नाही. आहेत, अनेक आहेत. अर्चना पाटलांपासून सुरुवात आहे. अर्चना पाटील आहेत, प्रेरणा होनराव आहेत, रागिनी यादव आहेत आणि बरेच आहेत. पण मित्रांनो, आता यामध्ये काही प्रामुख्याने हे नावं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. आता शहरामध्ये अजून काही लोक उत्सुक आहेत, ज्यामध्ये देवीदास काळे आहेत, जे पुन्हा एकदा संधी मागतायत. पण देवा भाऊ, तुम्हाला लोकसभेला आलेला अपयश, विधानसभेला शहरातून पडलेल्या अर्चनाताई पाटील यांचा फटका देवीदास काळेंना बसू शकतो, म्हणून कदाचित त्यांचं नाव मागं पडेल. आणि यामध्ये पुढे जे नावं आलेली आहेत की ज्यामध्ये आहे शैलेश गोजमगुंडे. आता खरं तर गोजमगुंडे सुद्धा एक चांगला वक्ता, एक नटसम्राट, नटवर्य, लातूरचं भूषण, आणि शैलेशचा स्वभाव आणि शैलेशचे सर्व पक्षामध्ये असलेले मित्र, यावरून आज माझा असा अंदाज आहे की मुख्यमंत्र्यांची काही यादी गेलेली आहे, बावनकुळेंनी पाठवलेली किंवा रवींद्र चव्हाणांपर ही चर्चा झालेली आहे की आता लातूरचा जिल्हाध्यक्ष कोणाला करायचं.
यामध्ये अजून एक नाव पुढे आलेलं आहे, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे. फॉरेन रिटर्न आहे, भरपूर प्रमाणात शिक्षण झालेलं आहे, एक कोरा चेहरा आहे, कोरी पाटी आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याचा स्वभाव मितभाषी, कमी बोलणे, काम जास्त करणे. त्यानं चुणूक दाखवलेली विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, की ज्यानं सकाळी 6 पासून संध्याकाळी तो 12-1ला घरी यायचा असं त्याचे कुटुंबीय सांगतात. असा तो दिग्विजय काथवटे, कदाचित त्याचाही नंबर लागू शकतो. मुख्यमंत्र्यांच्या गेलेल्या यादीमध्ये त्यांचंही नाव आहे. मुख्यमंत्र्यांकडे जी यादी गेली की कोणाला जिल्हाध्यक्ष करायचं, कोण बनेगा लातूर का जिल्हाध्यक्ष, तर यामध्ये आम्हाला काही काही नावं असं वाटतात की यामध्ये कदाचित एक चांगला वक्ता, आता संघटन कौशल्य कितपत शैलेश गोजमगुंडेकडे आहे ते आम्हाला माहित नाही, पण एवढा आम्हाला नक्की माहिती एक चांगला वक्ता आहे, एक चांगला लेखक आहे, नाट्यक्षेत्रात चळवळीचं काम करतो आणि भाजपचा ओरिजिनल कार्यकर्ता आहे. त्यामुळे शैलेशचाही नंबर लागू शकतो. किंवा ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे. आता ॲडव्होकेट दिग्विजय काथवटेचं नाव कोणी सुचवलं असेल तर आमचा अंदाज आहे की ॲडव्होकेट दिग्विजय काथवटेचं नाव हे आज डॉक्टर अर्चना पाटलांकडून गेलेलं आहे. आता ॲडव्होकेट दिग्विजय काथवटेला रमेश कराड कितपत साथ देतात, संभाजीराव कितपत साथ देतात, तर आमचा असा अंदाज आहे की संभाजीरावांनी जास्त प्रेशर आणलेलं आहे ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडेवर. अभिमन्यू पवार शैलेश गोजमगुंडेला तेवढं काही थारा देत नाहीत, अशी आमची चर्चा ऐकतो आम्ही, की ज्यामध्ये यामुळे शैलेश गोजमगुंडे मागं पडतील का? कारण शैलेश गोजमगुंडेंना रमेश कराड आणि अभिमन्यू पवारांचे मन जिंकावी लागतील तर शैलेश गोजमगुंडे जिल्हाध्यक्ष होऊ शकतील. पुढचं एक नाव आहे रागिनी यादव, या सुद्धा महिलेला मिळा म्हणून ठाण मांडून आहेत, त्यांचं सुद्धा नाव लागू शकतं. आपल्या भाजपच्या प्रवक्त्या प्रेरणा होनराव या सुद्धा, यांना सुद्धा, प्रेरणा होनरावांना सुद्धा पंतप्रधानांसमोर लातूरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चार शब्द बोलायची परवानगी मिळाली होती. म्हणजे एवढं भाग्य प्रेरणा होनरावांचं आहे. त्यामुळं कदाचित जर महिलेला स्थान द्यायची पाळी आली, महिलेला स्थान द्यायचं जर ठरवलं लातूरमधून, तर प्रेरणा होनराव हे सुद्धा नाव एक पुढे आलेलं आहे. त्यामुळे कदाचित यामध्ये लॉटरी ही प्रेरणा होनरावची सुद्धा लागू शकते. पण प्रेरणा होनरावांचं विधानसभेत त्यांनी काय योगदान दिलं याचा जर तराजू घेऊन बसला तर कदाचित मग तिथं नाव मागं पडू शकतं का? कारण ज्या पद्धतीनं अर्चना पाटलांच्या निवडणुकीमध्ये प्रेरणा होनरावांनी स्वतःला झोकून देऊन आपसातले मतभेद दूर करून, आता कदाचित प्रेरणा होनराव वाटत असेल की ह्या आल्या अर्चना पाटलांनी लगेच इथं आमदारकी व्हायला लागल्या, मग आम्ही इतके दिवस राजकारण करून आमचा काय उपयोग झाला, असं प्रेरणा होनरावला वाटू शकतं. म्हणून त्यांनी कदाचित थोडंसं विधानसभेला इतर मतदारसंघात त्यांचं काम झालं असं म्हणतात. त्यामुळे लातूरकडे कदाचित जर प्रेरणा होनराव अशा काही लोकांनी जर साथ दिली असती तर आज अर्चनाताई पाटील या मंत्री राहिलेल्या असत्या, लातूरच्या आमदार राहिलेल्या असत्या आणि अमित देशमुखचा पराभव सहज शक्य होत. मित्रांनो, एक लक्षात घ्या, कधी न जाणारी जात ही शेवटी जात जात जात, कधी न जाणारी जात ती ही जात असते. या जातीशिवाय राजकारण होऊ शकत नाही. त्यामुळे आता प्रश्न निर्माण होईल की रमेश कराड कोणाच्या पारड्यात माप टाकतात जिल्हाध्यक्षपदाचं, अभिमन्यू पवार कोणाच्या पारड्यात माप टाकतात, संभाजीराव पाटील कोणाच्या पारड्यात माप टाकतात आणि कुणाचं पारडा जड आहे. तर आमच्या नावासमोर एक दोन चार नाव आमचे, पण सगळ्यात शेवटी एक होईल. एक माझा अंदाज असा आहे की ग्रामीण मधून रमेश कराडांवर जबाबदारी सोपवल्या जाईल, कारण जशा पद्धतीनं नांदेडमध्ये अमर राजूरकरांवर भाजप शहराची जबाबदारी दिली, तशी शक्यता एक आमदार असताना सुद्धा, तर तशी शक्यता आता आमदार आहेत रमेश कराड, पण रमेश कराडांकडून भरपूर अपेक्षा लातूर ग्रामीणच्या लोकांच्या आहेत, लातूर शहराच्या लोकांच्या आहेत. कारण रमेश कराडांनी जो इतिहास केलेला आहे धीरज देशमुखांना पराभूत करून, तो एक अभूतपूर्व आहे. खरं तर लातूरचा हा ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा प्युअर प्युअर काँग्रेसचा आहे, प्युअर विलासरावांना मानणारा आहे. कंप्लीट 4 ते 5 साखर कारखाने देशमुखांचे या मतदारसंघामध्ये आहेत, पण तिथं रमेश कराडांनी बाजी मारली. आता रमेश कराडांनी बाजी, कोणी सांगते की रमेश कराडांनी अमाप पैसा वाटला रमेश कराडांनी, पण एक लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्या गोष्टी पैशाने होत नाहीत, पण रमेश कराडांनी भरपूर काम केलंय म्हणून लोक रमेश कराडांना मानतात. रमेश कराडांच्या दारावर आले कधी माणूस खाली हात गेला नाही असं लोक सांगतात. आणि रमेश कराडांना डांबरात खडीत सडकत खायची गरज नाही अशी लोक चर्चा करतात. म्हणून जर भाजपाला खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद इथं आणायची असेल, जर भाजपाला इथं जिल्हा परिषदवर आपलं प्रभुत्व मिळवायचं असेल, तर भाजपनं विशेषतः मुख्यमंत्र्यांनी आणि प्रदेशाध्यक्षांनी ग्रामीणमधून जर रमेश कराडांना शिक्कामोर्तब केलं तर 100% सांगतो की चित्र बदलू शकतं. जसं यापूर्वी आमच्या आमदार, माजी आमदार गोविंद केंद्रांचे चिरंजीव जिल्हाध्यक्ष झाले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, तसा पुन्हा एकदा भाजपचाच अध्यक्ष रमेश कराड बनवण्याची ताकद आमदार रमेश कराडांमध्ये आहे. नक्की आहे मित्रांनो की रमेश कराडांना जर ग्रामीणमध्ये तुम्ही जबाबदारी दिली तर 100% लातूर ग्रामीण मधून पुन्हा कराडाचा आमदार तर होईलच हो. पुढे कराड उभा टाकतील न टाकतील ते पुढचा प्रश्न आहे, आता त्याला बरेच वर्ष आहेत अजून. पण आता खऱ्या अर्थानं लातूर ग्रामीणला जर आता ही खरी ही जिल्हा परिषद ही ग्रामीण भागाला टच असते, कारण ग्रामपंचायत पंचायत समिती ही लेवलची निवडणूक आहे. आणि ही जी ग्रामीणची पाळंमुळं रमेश कराडांनी ग्रामीण भागात मराठा माणसांपर्यंत, विशेष मी थोडं जातीवादावर बोलत नाही, पण एक सांगतो की इथं जो काही मराठा वाद आहे की हे जे वाटतंय, आम्हाला वाटत होतं ग्रामीणमध्ये एक वेगळं चित्र आलं, आम्हाला वाटलंय नाही की या ठिकाणी ग्रामीणमधून रमेश कराड आमदार होतील, पण रमेश कराड आमदार झाले मित्रांनो.
आणि हे रमेश कराडांचं यश लक्षात घेऊन जर एखाद्या श्रेष्ठींनी निर्णय घेतला की लातूर ग्रामीण रमेश कराडांच्या ताब्यात द्यायची, रमेश कराड या पुढच्या लातूर ग्रामीणच्या निवडणुका मग ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आणण्याची जबाबदारी ही रमेश कराडच पेलू शकतात असं माझं ठाम मत. आता यापुढच्या असलेले जिल्हा परिषद आपले जिल्हाध्यक्ष भाजपचे आमचे दिलीपराव देशमुख, आपले हे दिलीपराव देशमुख नाही हा काँग्रेसचे, अहमदपूरचे दिलीपराव देशमुख, ते ज्या पद्धतीने त्यांनी सक्रिय व्हायला पाहिजे होतं, कुठेतरी पक्षश्रेष्ठी मोठं करत नाही, पक्षश्रेष्ठी आपले आमदार करत नाही, कुठेतरी पक्षश्रेष्ठींबरोबर बद्दल असे नाराजी आणि कुठेतरी या नाराजीतून दिलीपराव देशमुखांनी ते पद सांभाळलं, जे काही 3 वर्ष सांभाळायची त्यांची वेळ असती, पण त्यामध्ये कुठेतरी दिलीप देशमुख, अहमदपूरचे दिलीप देशमुख यशस्वी झालेले नाहीत असं आम्हाला वाटतं. कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने त्यांनी काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने काम झालं नाही. आता कित्येक जण सांगतात की लोकसभेला जो फटका बसला हा स्वतः शृंगारेमुळे बसला. शृंगारेंनी स्वतःचाच पराभव स्वतः करून घेतला, कारण नको त्या माणसासमोर थैल्या मोकळ्या केल्या, नको त्या माणसावर विश्वास टाकला, जे अविश्वास त्या माणसाला जवळ केलं आणि म्हणून शृंगारे पडले, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, आता पुन्हा शृंगारे भाजपत आले. का शृंगारेंना आता माहित झालं की काँग्रेसमधून आपल्याला गुत्ते मिळत नाहीत, काँग्रेसमधून आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळत नाहीत, आपली पुढची लिंक तुटलेली आहे, भाजप त्यांना आता जवळ करत कितपत हाही शंका आहे मित्रांनो. कारण कसं आहे, योग्य वेळी काँग्रेसच्या स्टेजवर जाऊन शृंगारेंनी भाजपवर टीका केली, कदाचित याचा फटका शृंगारेला बसू शकतो आणि म्हणून आता शृंगारे तळ्यात मळ्यात आहेत, त्यांनी आता काँग्रेस सोडली असं ते सांगतात, पण याच्यातून लॉटरी लागली आमचे खासदार डॉक्टर काळगेंची, योग्य वेळी त्यांना शृंगारे सापडले आणि त्यांनी लॉटरी मारून नेली. हे लातूरचं राजकारण मित्रांनो, जेवढं तुम्ही खोलवर जाल तेवढं हे लातूरचं राजकारण तुम्हाला समजायला लागेल. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाची जर लातूरची महानगरपालिका आणायची असेल, आता ग्रामीण झाला तर लातूरची महानगरपालिका, लातूरची महानगरपालिका जर आणायची असेल, ज्या पद्धतीनं या ठिकाणी अर्चनाताई पाटलांनी काम केलेले आहे, आज देशमुखांना शह देणारी लातूरात एकच नाव घेतलं जातं, ते म्हणजे डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. आता अर्चनाताई पाटलांचा चाकूरकरांचा पराभव कोणी केला, का केला, कसा झाला, शेवटी त्या कुठं कमी पडल्या, पैशात कमी पडल्या. आता अर्चनाताई पाटलांनी आमच्या मुलाखतीत सांगितलं की इथं धनशक्तीचा विजय झाला, पण धनशक्ती जनशक्ती ह्या सगळ्या गोष्टी जरी झाल्या, कोणते का होईना पण एक लक्ष्मण शक्ती लागली आणि अर्चनाताई पाटलांचा पराभव झाला. पण आता जर अर्चनाताई पाटलांना पुन्हा उभारी द्यायची असेल, अर्चनाताई पाटलांचं नेतृत्व पुढे घडवायचं असेल, तर कदाचित हे सगळी नावं बाजूला जाऊन भाजप शहर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी अर्चनाताई पाटलावर येऊ शकते. जर दिलीपराव देशमुखांचे जावाई भाजपमधून आमदार असून जिल्हाध्यक्ष होऊ शकतात, अमर राजूरकर आमदार असून जिल्हाध्यक्ष होऊ शकतात, तर लातूरमध्ये अर्चनाताई पाटील जिल्हाध्यक्ष पदावर येऊ शकतात. त्या जरी नको म्हणत असल्या तरी ताकाला जाऊन त्या भांड लपवतायत असं आम्हाला वाटतं मित्रांनो. कदाचित असं होऊ शकेल की त्याच इतरांची नावं पुढे करून देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतील, बावनकुळे म्हणतील, रवींद्र चव्हाण म्हणतील, दानवे साहेब म्हणतील की अर्चनाताई आता तुम्हीच शहर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी घ्या. तर घेतली तर मित्रांनो लातूरची महानगरपालिका भाजप सहज महापौर करू शकते, सहज आणू शकते. कारण तरी पण एक लक्षात घ्या, अमित देशमुखांची आता मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. अमित देशमुखांनी प्रत्येक वार्डात लक्ष घालायला सुरुवात केली आहे. प्रत्येकाच्या वैयक्तिक फोन्स त्यांच्या आता ती कामाला लागलेली आहेत. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, त्या मानाने अजून भाजप अजून जिल्हाध्यक्ष निवडीमध्येच गुंतलेली आहे. हे जर पटकन हा निर्णय घेऊन जर लातूरचा जिल्हाध्यक्षपदी हे महिलांमध्ये तुम्ही रागिनी यादव करा, प्रेरणा होनराव करा किंवा अर्चनाताई पाटील करा, यांचा कुणाचाही नंबर लागू शकतो. जर लागला, जर अर्चनाताई पाटील जर झाल्या तर लातूरची महानगरपालिका ही अटीतटीची होऊ शकते. म्हणजे अमित देशमुखांना पुन्हा आव्हान समोर येऊ शकतं. असं एक साधारणतः आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये माझं विश्लेषण झालेलं आहे. आणि मित्रांनो, असंच प्रेम तुम्ही आमच्या भोंग्यावर द्या. मी प्रयत्न करेन दररोज आपल्या भेटीला येऊन आपल्या ताज्या घडामोडींचं विश्लेषण आपण आपल्या Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर करतोय. आणि मित्रांनो, आता निवडणुकीचं वारं सुरू झालेलं आहे. सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांना, सर्व म्हणजे जे नगरसेवक पदाला इच्छुक आहेत, जे जिल्हा परिषदेला इच्छुक आहेत, जे पंचायत समितीला इच्छुक आहेत, त्या सर्व उमेदवारांना माझं आव्हान आहे, जर कुणाला माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता या कार्यक्रमात जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर फक्त मला एक फोन करा. माझा फोन नंबर आहे 9890398788. या नंबरला फोन करा, कारण आता माझं चित्रीकरण सुरू करतोय मी आणि दररोज एक एपिसोड माझी गाडी माझा नेता, ज्यामध्ये आपण कुणाची भीडभाड ठेवत नाही, दिलखुलास, जे तुमच्या मनात ते माझ्या ओठात, 100% समोरच्या उमेदवाराच्या हृदयात काय हे आपण बाहेर काढणार या कार्यक्रमामधून, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे माझी गाडी माझा नेता. याच्यासाठी जो तुम्ही फोन करू शकता आणि मी तुम्हाला लगेच संपर्क करू, आपण रेकॉर्डिंग करूया. आणि एकदम कुणाचंही चारित्र्य हनन न करता, पक्षीय मतभेद असू द्या, आपण मतभेद असू द्या, पण मनभेद नाही करायचे. आमच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे की लोकांना प्रबोधनातून, मनोरंजन आणि प्रबोधन याच्यातून घडणार आपलं हे चॅनल आहे. म्हणून माझ्या चॅनलला भरपूर तुम्ही सबस्क्रायबर देतायत. आज पाहता पाहता माझं चॅनल एक वर्षाच्या आत 35,000 सबस्क्रायबर पर्यंत आपण पोहोचलेले आहेत. लवकरच आपण, तुम्ही जर आशीर्वाद दिला तर 50,000चा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. आणि यासाठी गरज आहे तुमच्या एका लाईकची, एका सबस्क्राईबची, एका बेल आयकॉनची. मित्रांनो, चला, बोलण्यासारखं भरपूर आहे. भेटणार आहेत आपण दररोज सकाळचा भोंगा. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.